नागपूरमधील पुट्टेवार हत्या प्रकरणी एक अपडेट समोर आली आहे. नागपूरच्या पुट्टेवार हत्या प्रकरणातील आरोपी किती निगरगट्ट आणि असंवेदनशील होते याचे काही फोटो सध्या समोर आले. हत्या केल्यानंतर आरोपी नागपूरच्या एका हॉटेलमध्ये पार्टी करायला गेले होते. आरोपींनी पुरुषोत्तम पुट्टेवार यांना कारची धडक देऊन त्यांची हत्या केली होती. त्यानंतर पुट्टेवार यांच्या हत्येनंतर आरोपींनी पार्टी केल्याचे फोटो सुद्धा समोर आलेत. पुट्टेवार यांची हत्या केल्यानंतर हे सगळे आरोपी मनालीला जाणार होते, मात्र मनालीला पळून जाण्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. तर हत्या केल्यानंतर हे आरोपी पार्टी करण्यासाठी गेलेले होते, त्यांचे हे फोटो सध्या समोर आलेले आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडून. पराग, काय सांगाल, हा असंवेदनशीलपणाचा कळस असल्याचं सध्याच आपल्याला म्हणावं लागेल, काय अधिकची माहिती मिळते?
नक्कीच असंवेदनशीलपणाचा कळस म्हटलं तरी ते कमी पडेल, कारण की ज्या पद्धतीने एखाद्या वयोवृद्धाची हत्या केल्यानंतर हे चक्क पार्टी करायला गेले, कारण की यांना सुपारी देऊन खरं तर सुनेकडूनच सुपारी मिळाली होती सासऱ्याच्या हत्येसाठी आणि त्या हत्येच्या ह्याच्यातून त्यांना चांगली मोठी रक्कम मिळणार होती. त्यामुळे एकीकडे एखाद्याचा जीव जात असताना दुसरीकडे हे आनंद साजरा करताना दिसून आले. पोलिसांनी या सगळ्यांना अटक केली असून सुनेलाही अटक झालेली आहे. मात्र कुठेतरी अशा पद्धतीने असंवेदनशीलपणा सुनेचाही दिसून आला की संपत्तीसाठी जे आहे सासऱ्याची हत्या करण्यात आली.
अगदी नक्कीच, धन्यवाद पराग दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अशा लोकांवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी ही मागणी होती.